आता मनसे कामाला लागलेली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेकडून जय्यत तयारी करण्यात येते, सक्रिय झालेली दिसते मनसे. मनसेच्या प्रमुख नेत्यांची वांद्र्यातील रंगशारदामध्ये बैठक पार पडतीये. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या उपस्थितीत या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर Raj Thackeray या बैठकीत काय मनसैनिकांना सूचना देणार, काय आदेश देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेची ही रणनीती या बैठकीत ठरणार असल्याची माहिती मिळतेय.
आखणी कशी करायची विधानसभेच्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपालिका या संदर्भामध्ये आज शहराध्यक्षांपासून जिल्हाध्यक्षांपर्यंत महिला, पुरुष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, नेते अशी बैठक बोलवलेली आहे.